नमस्कार, आता मी जेटीवर आहे, म्हणजे झोपड्यात आहे, पर्णकुटी बघा. आणि माझ्यावर कोण आहे मी दाखवतो तुम्हाला, कारण मी बुवा आणि माझं तबल जे आहे ना पखवाज वादक, तो सुद्धा आलो आहे. पार्टी दोघातच. हो बघा, संदेश आणि मी दोघातच पार्टी आहे. पार्टी म्हणजे काय आपला असं साधारण. आणि दाखवत आहे काय काय आणलेलं आहे. जरा हे खोल रे, डबे खोल सगळे, एकूण एक डबे खोल.
हा बघा.
हा राईस म्हणजे भात, ही गोडी डाळ, ओके.
डाळ.
हा खेकडा रस्सा, खेकडा रस्सा जबरदस्त. ही चपात्या, हे खिमा, खिमा, हा ओके. अंडी, हा पौष्टिक आहे, सगळा पौष्टिक आहे. कांदा आणि मुळा जबरदस्त. असा आमचा खाना आहे एकंदरीत. तर मस्त आहे ना जेवण, चांगलं आहे ना? म्हणजे अगदीच व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे. म्हणजे म्हणाच नको काय केलं, व्हेज केला की नॉनव्हेज केला. तर असं आम्ही आता जेवणार आहे. तर मजा येतं अशी. तर तुम्ही कधी आला ना तर ह्यो आनंद घेण्यासाठी या, बिंदास या, असं काही नाही. हे बघा इकडे कौलावरचं चिकन आम्ही करतो ह्याच्यावर. आणि ही आपली एक छोटीशी चूल आहे. असं सगळं चालू असतं. हे बाजूला नदी आहे, ही माझी फिशिंग रॉड आहे. हे बघा, असं हे असं जगण्यात ना एक आनंद वेगळा असता आणि असं जगला पाहिजे. घर काय जवळच आहे हो, 5 मिनिटावर. ह्या काय पण मुद्दाम मी इकडे जेवूक बसतो आम्ही, कारण ह्या हां वेगळेच असतात.
इथे बसून जेवणाची मजा वेगळीच आहे.
हे सुख आहे ना, हे वेगळं आहे. आणि म्हणूनच मी इकडे जास्तीत जास्त असते, कारण बाजूक 2 मिनिटावर घर आहे. बघा तिकडे लाईट दिसत बघा माझी, ती बघा ती लाईट दिसताना घर आहे. पण मी इकडे बायकोन माझ्या जेवण आणून दिलं मग पुलावर, तिकडे मी आणून गेलं आणि तिकडनं मग मी इकडे घेऊन आले. त्याच्याने माझ्या घरची पण साथ देतात, <laughs> त्याच्यामुळे मी आठ देते लोकांनी. <laughs> तर चला आता जेवून जेवूया. तर अशा तऱ्हेने बघा आपला ताट सजवलं आहे ना मस्तपैकी वाढून. अंडा, वांग्याची भाजी, कुर्लेचा रस्सा, चपाती, भात नंतर घेणार, कांदा, डाळबीळ आहे सगळा. तर सुरू करतो जकासपैकी. चमचे बघा केवढे दिले नाही ते, खलाशी सांगितले काय चमचेच दिले नाही ना, म्हणजे भातात लहान पोरांची खेळणी करून टाकलेली आहेत. तर असं एकंदरीत आमचं आता जेवण सुरू करतो. चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
त्याला काय खाल्लं?
कुर्ल्याचा रस्सा खाल्ला.
काय चांगलं लागलं? चांगलं आहे काय?
टेस्ट मस्त आहे.
आहे व्यवस्थित नक्की ना? मीठ बीठ आहे बरोबर?
बरोबर आहे.
ओके, होय ना, मग काय हरकत नाही. चल तू सांगतोस मग असणार व्यवस्थित. तर चला आता मी पण जोक बसतोय. चला चला चला, बाय बाय. तर तुम्हाला पण असं यायचं असेल ना आणि मजा घ्यायची असत ना तर बिंदास या. आपल्या नदीवर झोपडा आहे आणि या झोपड्यात ना, म्हणजे पर्ण कुठे माझी झोपडा नाही म्हणत मी, तर या झोपड्यात ना असं मस्तपैकी व्हेज नॉनव्हेज का असत तर काय असत ना, पिठला मीठ भाकर, तर आनंदाने खायचा, लय मजा असतं. आणि ह्या फक्त कोकणात असं म्हणता येणार नाही, ह्या अशी मजा घेतला ना तर खरी घेऊ शकता, पण त्याच्यासाठी आपला मन आनंदी असू लागता. म्हणजे ज्या आपण आनंदी मन कसं असतं माहिती आहे, ज्यांना अश्रू बघितलेले असतं, ज्यांना दुःख बघितलेलं असतं ना, तो दुसऱ्याक आनंद देऊ शकता, बरोबर ना?
बरोबर.
हां, नाही त्याची जाण कोणाला नसतं, असा विषय आहे. त्याच्यामुळे कधी यायचं असं ना बिंदास या. जसं आम्ही मी आता संदेश जसे आनंद घेतो ना तसं आनंद घ्यायचा बिंदास या. आम्ही इकडे हजर आहोत. रामकृष्ण हरी.
नक्की भेट द्या.
नक्की भेट द्या. <laughs>